तर आपण या क्षणाची सर्वात मोठी बातमी बघतोय ती म्हणजे पूजा खेडकर यांना युपीएससीने कारणे दाखवा नोटीस आता बजावलेली आहे आणि आता या संदर्भात तुमची निवड का रद्द करू नये असा सवाल यावेळेस युपीएससी कडून विचारण्यात आलेला आहे. नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका पूजा खेडकरवर ठेवण्यात आलेला आहे आणि यानंतर आता त्यांची निवड रद्द होण्याची शक्यता आहे. तर आपण आपल्यासोबत या संदर्भात बातचीत करण्यासाठी आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभारे हे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, तुम्ही या संपूर्ण प्रकरणात पाठपुरावा केलेला होता आणि आता युपीएससी कडून ही मोठी कारवाई खरं तर केली जाते. या संदर्भात आपण काय सांगाल, काय प्रतिक्रिया द्याल?
चांगली गोष्ट आहे की अशा प्रकारे ते जे करतात आणि मोठमोठ्या पदावर जातात त्यांना आता एक कळून चुकेल की एकदाच जर उघडकीला आलं तर काय परिणाम भोगावे लागू शकतात. याच्यामध्ये थोडा उशीर झाला कारण पहिल्या दिवशीच सगळ्या यंत्रणांनी चौकशी करायला हवी होती, परंतु असेल त्यांची प्रोसिजर असेल त्यामुळे हा उशीर झाला असेल. पण एकूणच या घटनेचं स्वागत केलं पाहिजे. आणि इथून पुढे आता जशी माझी मध्यंतरीची मागणी होती की जे या लोकांनी अशा प्रकारे जॉब मिळवले, स्पर्धा परीक्षामध्ये आरक्षण मिळवले, पुढचे बेनिफिट घेतलेत, त्या सगळ्यांची पूर्वीचे ज्यांच्याबद्दल तक्रार आहेत त्या सगळ्यांची चौकशी करावी आणि यापुढे असं काही होणार नाही या दृष्टीने संपूर्ण पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे, हीच माझी मागणी आहे.
निश्चितच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली यासाठी. तर आपण बघू शकतोय पूजाची निवड आता रद्द होण्याची शक्यता आहे, कारण एक न अनेक मोठमोठे कारनामे हे पूजाचे समोर आलेले आहेत. केवळ प्रोबेशनरी I A S अधिकारी असताना दिवाच लावला नाही तर युपीएससीची परीक्षा सुद्धा अनेक वेळा नावं बदलून देण्यात आलेली आहे. खोटं अपंगत्व सर्टिफिकेट युपीएससीला देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ही अतिशय मोठी कारवाई झालेली आहे.